नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण RTE प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वाची जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता RTE प्रवेशासाठी विद्यार्थी नोंदणीची संधी 13 जानेवारीपासून दिली जाणार आहे. याविषयी महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता RTE प्रवेशासाठी विद्यार्थी नोंदणी 13 जानेवारीपासून. तर यामध्ये काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की पहिली ते आठवीसाठी इंग्रजी शाळांमध्ये मोफत शिक्षणाची कवाडे उघडणाऱ्या RTE प्रवेश प्रक्रियेसाठी शाळा नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाली असून येत्या 13 जानेवारीपासून विद्यार्थ्यांना नोंदणीची संधी दिली जाणार आहे. यंदा जवळपास 9,500 शाळांची नोंदणी केली जाणार असून 1 लाखाहून अधिक जागा प्रवेशासाठी उपलब्ध होणार असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. आर्थिक दुर्बल आणि वंचित घटकांतील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण हक्क कायद्यानुसार पहिली ते आठवीसाठी इंग्रजी शाळांमध्ये मोफत शिक्षणाची विद्यार्थ्यांना सुविधा उपलब्ध केली जाते. संबंधित विद्यार्थ्यांचे शुल्क सरकारमार्फत संबंधित शाळांना शुल्क प्रतिपूर्तीच्या माध्यमातून देण्यात येते. यंदा प्रवेश प्रक्रियेसाठी 18 डिसेंबरला शाळा नोंदणीची प्रक्रिया सुरू झाली. नोंदणीसाठी 31 डिसेंबरची मुदत देण्यात आली, परंतु अपेक्षित नोंदणी न झाल्यामुळे प्राथमिक शिक्षण संचालनालयाच्या वतीने 4 जानेवारीपर्यंत शाळा नोंदणीला मुदतवाढ देण्यात आली. सध्या RTE पोर्टलवर दिसून येत असलेल्या आकडेवारीनुसार 8,316 शाळांची नोंदणी झाली असून 1,01,474 जागा उपलब्ध झालेल्या आहेत. परंतु सर्व्हरच्या तांत्रिक अडचणीमुळे शाळांची नोंदणी पोर्टलवर बाकी असून येत्या 2 दिवसांमध्ये 9,500 शाळांची नोंदणी पोर्टलवर दिसून येईल. तसेच सध्या असलेल्या रिक्त जागांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ होणार असल्याचेही शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रियेची जी काही नोंदणी आहे ती आता येत्या 13 जानेवारीपासून सुरू होणार आहे मित्रांनो. तर सोबतच मित्रांनो, इथे वरती पाहू शकता की यामध्ये 9,500 शाळांची नोंदणी होणार आहे. यामध्ये 1 लाखाहून अधिक जागा उपलब्धही होणार आहे. तर यामध्ये महत्त्वाची अपडेट जी आहे ती मित्रांनो की 13 जानेवारीपासून प्रवेशासाठी विद्यार्थी नोंदणी सुरू होणार आहे आणि याच्यामध्ये 1 लाखाहून अधिक जागाही उपलब्ध होणार असल्याचीही माहिती आहे. तर मित्रांनो, RTE प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वाची अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.